सूर्यप्रकाश फुकट मिळतो, तो घ्यायला तयार नाही आपण, आणि विकतची खतं आणि पाणी आणून आपण तिथं त्याला देतोय.
सांगलीच्या कवठे एकंदमधील रवी जायप्पा गेल्या 5 वर्षापासून झिरो मशागत शेती करतायत. मशागतीसाठी शेतात वापरण्यात येणाऱ्या आधुनिक तंत्रांच्या अमर्याद वापरामुळे तसेच रासायनिक खतांच्या वापरामुळे शेतीची सुपीकता कमी होत आहे. ही धोक्याची घंटा असल्याची चिंता त्यांनी व्यक्त केली आहे.
पूर्वी लाकडी नांगर होता आणि त्या लाकडाच्या नांगराला थोडं लोखंडाचं फाळ असायचं आणि ते 2-3 इंचच नांगरायचं. मग त्यात सुधारणा होत गेली, किर्लोस्करनी लोखंडी नांगर बनवला. मग 2 बैलाचा नांगर, 4 बैलाचा नांगर, 6 बैलाचा नांगर, 8 बैलाचा नांगर आणि परत ट्रॅक्टरचा नांगर. ट्रॅक्टरच्या नांगरानं काय तोटे झाले तर अशी खोल खोल जमीन आपण नांगरत नांगरत गेलो आणि मग आपलीच सुपीक जमीन आपण जाणीवपूर्वक गाडत गाडत गेलो आणि आपलं आपण नुकसान आपल्या हाताने आपल्या स्वतःच्याच पायावर आपले आपण कुऱ्हाड मारून घेतली. जमिनीचा साहेब जर 2 इंचाचा 3 इंचाचा थर आहे ना, हा अतिशय सुपीक असतो आणि तुम्ही मशागत करून काय करताय, तो थर खाली घालवताय, म्हणजे नापीक माती वरती आणता. तुम्ही समजा एखादा बोरवेल मारला असेल आणि ती जी माती पडली असते ना त्याच्यामध्ये तण उगवत नाही साहेब. का उगवत नाही? तर ती निर्जीव माती, माती सजीव पाहिजे आणि ही सजीव माती आपण काय करतो, पलटीसारखं अवजार वापरून ते खाली गाडतो.
शेती तोट्याची होत चालली आहे, शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय असे सर्रास शेतकऱ्यांचे अनुभव पुढे येत असताना रवी जायप्पा यांना मात्र वेगळा अनुभव येतोय. आपल्या 1.5 एकर द्राक्ष बागेत त्यांनी केवळ 4,310 रुपयांची रासायनिक खते वापरली होती. गतवर्षी याच द्राक्ष बागेतून एकूण 11 लाख रुपयांचे उत्पादन मिळाले होते, ज्यासाठी त्यांनी केवळ 2 लाख रुपये खर्च केला होता. कमी खर्चात मिळालेल्या भरघोस द्राक्ष उत्पादनाच्या यशामागील गुपित त्यांनी राईट अँगलवर उघड केलंय.
माती तपासणी, पानदेठ तपासणी आणि यातून लागणारी रिक्वायरमेंट याचं शेड्यूल करून ते आपण फॉलो केलेलं आहे. जमीन सुधारण्यासाठी तण देई धन, म्हणजे तण वाढवली आणि ती तण जमिनीमध्ये गाडली, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी अतिशय चांगली मदत झाली. जे शेतामध्ये आहे ना काडी कचरा, जे कुजणारं मटेरियल आहे, हे शेताच्या बाहेर टाकूच नका तुम्ही. म्हणजे मी माझा अनुभव सांगतो साहेब, गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्याकडे पुढारी, हा पुढारी आहे ना, हा इतका होता, प्रचंड होता. लोक म्हणायचे मग हे बिया पडणार सगळ्या, असं होणार तसं होणार. आज मला इथं पुढारी दिसत नाही. मग का कुठे गेलं ते बी? तर जमिनीचा पीएच बदलत गेला की तण बदलत जातात साहेब. पानकणीस कुठे उगवतं बघा, जी पाणथळ जमीन आहे, पाणी जिथं साचून राहतं अशाच जमिनीमध्ये पानकणी सुख होतं. देवबाबळ कुठं होतं ते शारपट जमिनीमध्ये. तशी जमीन जशी सुपीक होईल तशी तशी तुम्हाला निरुपद्रवी तणांची संख्या आपोआप घटेल. कचरा असेल, तण असतील तर ती गाडा जमिनीमध्ये मुळाच्या कक्षेत त्याचं विघटन झालं तर ते अन्न जे विघटनाच्या प्रक्रियेमध्ये जे ह्युमस बाहेर पडतो, जे आपण ह्युमिक ॲसिड बाजारात आणून सोडतो विकत आणून ढीगभर पैसे देऊन, तर ते ह्युमिक ॲसिड कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये बाहेर पडतो आणि ते मातीमध्ये मूलद्रव्य पकडून ठेवण्याचं काम करतो आणि ते झाडाला अतिशय चांगला उपयोग त्याचा होतो. त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया मुळाच्या कक्षेत घडली पाहिजे.
मार्केटमध्ये द्राक्षाबाबत चुकीचे ग्रह निर्माण झाले आहेत. द्राक्षांची मागणी त्यातील घटकांच्या प्रमाणावर होण्याऐवजी त्याच्या आकारावर होऊ लागल्याने शेतकऱ्याला अवास्तव खर्च करावा लागतोय. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याचे आर्थिक गणित कोलमडत आहे.
दुसरी गोष्ट, शेतकरी काय करतायत, 4 पेटी 5 पेटीचा हव्यास करतायत. हां, हव्यासापोटी काय झाले, आपण एखाद्या समजा बैलाला किती जरी पोटाला घातलं तरी त्याचा हत्ती होईल का? नाही होणार. तसं इकडं चुकीच्या पद्धतीने कोणतरी सांगतं, म्हणजे ॲक्च्युली त्याची निघते 3 पेटी, तो सांगतो 5 पेटी. आणि या हव्यासापोटी शेतकरी मग नको ती बाजारातली अन्नद्रव्य किंवा औषधं आणून त्याच्या घालत जातो आणि त्यात वाहत जातो तो. द्राक्षाच्या बियामध्ये जिब्रॅलिक ॲसिड तयार व्हायचं म्हणून बियाची द्राक्षे मोठी असतात. आपण हव्यासापोटी बिनबियाची द्राक्षे आणली, म्हणजे निसर्गात जे मिळत होतं ते टाळलं आणि मग त्याच्या फुगवणी आणि लांबीसाठी हे पीजीआरचा वापर केला. म्हणजे प्रत्येक वेळी आपण दुष्टचक्र आपणच आपण खड्डा खणतोय आणि त्या खड्ड्यात पडतोय. द्राक्ष खाताना आज लोकांना व्यापारी म्हणतात मला लांबी पाहिजे, तर लांबी पाहिजे तर तू काकडी खा ना, पडवळ खा. द्राक्षाला लांबी कशासाठी पाहिजे? लांबीचा आणि द्राक्षाच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूचा किंवा द्राक्षाचा जो उपयोग आहे त्याचा काय संबंध आहे? काही संबंध नाही. पण हे असंच मार्केटमध्ये एक स्ट्रॅटेजी आली, चुकीचे चुकीचे फंडे आले आणि त्यामध्ये शेतकरी तो लांबीच्या मागं धावत धावत चुकीची औषधं वापरत चालला. द्राक्षाचे फायदे काय, तर भूक वाढते, पोट साफ होतं, पचन सुधारतं आणि त्यातनं जे काही पोटॅश मिळतं, मॅग्नेशियम मिळतं, कॅल्शियम मोठ्या प्रमाणात मिळतो. हे फायदे राहिले बाजूला. केवळ द्राक्ष लांबडे आहेत म्हणून खातात का? नाही. पण मार्केटमध्ये आत्ता एवढा मोठा फंड आहे, लांबी पाहिजे, दुसरं काहीच नाही, लांबी पाहिजे, लांबी पाहिजे असा अट्टास. आणि त्या शेतकरी त्या लांबीच्या नादात का नाही नत्राचा अतिरेक करतोय साहेब. आणि हा नत्र काय करतो, नत्राचं पचन 5 टप्प्यामध्ये होतं. त्यातला जो शेवटचा टप्पा आहे तो प्रोटीन म्हणजे अन्न तयार होतं. त्याच्या अलीकडल्या टप्प्यामध्ये जर जाऊन तो नत्र थांबला, म्हणजे ज्यावेळी नायट्रेट नत्राच्या लेवल वाढतात त्यावेळी रोगकिडीचं प्रमाण वाढतं. लांबीच्या नादात त्यानं काय केलं, नत्राचा वापर वाढवला आणि नत्राचा वापर वाढल्यामुळे रोगकिडीचं प्रमाण वाढलं. म्हणजे असं ते प्रत्येक वेळी संकट हा ओढवून घेतो.
मार्केटमध्ये शेतकऱ्यांना आकर्षित करणारी, जास्त उत्पादनाचे आमिष दाखवणाऱ्या महागड्या रसायनांपासून दूर राहत रवी जायप्पा यांनी वेगळी वाट चोखाळली आहे. तन देईल धन या सूत्रावर द्राक्ष शेती करत त्यांनी भरघोस नफा देखील कमावला आहे. त्यांनी निर्माण केलेली ही वेगळी पायवाट शेतकऱ्यांना खुणावत आहे.